नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी आपण आज महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहेत. पोलीस भरती प्रक्रिया जे जानेवारी महिन्यात सुरू होणार आहे, त्याच्या संदर्भात जे महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. आणि भरपूर मुलांनी मला जे ते एस आर पी एफ संदर्भात विचारलेत की नेमकी येणाऱ्या काळामध्ये एस आर पी एफमध्ये मोठ्या प्रमाणात भरती होईल का, तर याच्या संदर्भातही आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. आणि सर्व मुलींना एक महत्त्वाची माहिती सांगायची, तर येणाऱ्या काळामध्ये जे पोलीस भरती होणार आहेत तर त्याच्यामध्ये मुलींना जे लागण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्याच्यामुळे जे मुलींनी चांगली पोलीस भरतीची तयारी करणे गरजेचे आहे. तर मुलींच्या पोलीस भरती संदर्भात तर आपण व्हिडिओमध्ये बोलणारच आहोत, पण मुलींनी ग्राउंडकडे लक्ष देणे महत्त्वाचं आहे. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नसाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. पोलीस भरती कधी होणार आहे, तर भरपूर मुलांनी मला जे याच्याबद्दल विचारले होतं आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण पोलीस भरती संदर्भात एक माहिती घेऊन आलो आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, तर राजकुमार भटकर अप्पर पोलीस महासंचालक आहेत, तर यांनी पोलीस भरती संदर्भात जे एक वक्तव्य केलं आहे. तर त्याच्यामध्ये इकडे बघू शकता तुम्ही, राज्यात यापूर्वी दोनदा पोलीस भरती पार पडली असून आता डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती संकलित केली जाईल. त्यानंतर नवीन वर्षात जानेवारी फेब्रुवारीत भरती संदर्भातील निर्णय होईल आणि आता मागील भरतीतील नवप्रविष्ट उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवले आहेत. तर हे इकडे सर्वात महत्त्वाची माहिती तुम्ही इकडे बघू शकतात. नवीन वर्षात जानेवारी फेब्रुवारीत भरती संदर्भातील निर्णय होईल. तर यांनी काय म्हणलं आहे, तर जी येणारी नवीन पोलीस भरती आहेत तर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जे भरती संदर्भातील निर्णय येणार आहेत. तर तुम्हाला मी पूर्वी सांगितलं, जानेवारी जे आपल्या जानेवारीपर्यंत जे आपल्याला पोलीस भरतीचं जे निर्णय येणार आहेत. पूर्ण जो रिक्त जागेचा अहवाल आहे तो तो डिसेंबरपर्यंतच येऊन जाईल आणि पोलीस भरतीचा जो येईल जो फायनल आपण डिसिजन म्हणू शकतो तर तो जानेवारी फेब्रुवारीमध्ये येईल. तर जानेवारीमध्ये ज्याचा निर्णय येईल, कारण की सरकारने जे तातडीने जे पदभरती करण्यास मंजुरी दिली आहे, तर त्याच्यामुळे जे हे फेब्रुवारीपर्यंत जाणार नाही आहेत एवढं नक्की आहे. तर जानेवारीमध्ये जे या संदर्भात जे आपल्याला निर्णय झालेला दिसेल. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी जे मुलींनी व्यवस्थित तयारी करणं गरजेचं आहे, कारण की जे चान्सेस आहेत तुमचे लागण्याचे ते जास्त आहेत आणि व्यवस्थित अभ्यास करून ग्राउंडमध्ये चांगले मार्क्स घेऊन जे त्याच्या संदर्भात तर मी व्हिडिओ बनवेलच, पण तुम्ही जे तयारी चालू करा आणि ज्या मुलांनी तयारी चालू केलेली नाही तर त्यांनी लवकरात लवकर पोलीस भरतीची तयारी चालू करा. एस आर पी एफ संदर्भात मला भरपूर मुलांनी विचारले, तर एस आर पी एफ संदर्भात जे मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल आणि त्याच्यामध्ये जे तुम्हाला सविस्तर मी माहिती सांगणार आहे.